नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Saikrishna Education Care या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघितलं तर जलसंपदा विभाग दोन हजार तेवीससाठी मॉक टेस्ट घेता आणि या मॉक टेस्टमधील क्रमांक बघितला तर सेकंड असणार. आत्ताच्या अलीकडच्या काळामध्ये आपण बघत आहोत टी सी एस आणि I B P S पॅटर्ननुसार मुलांनो जे जी एसचे प्रश्न येत आहे हे थोडेसे काय होत आहे, चेंज होत आहे. म्हणजे या कंपन्यांनी मुलांनो जी एस हा जो विचारण्याचे जे प्रश्न आहे यांच्या पॅटर्नमध्ये चेंज केलेला आहे. तर या पॅटर्ननुसारच मुलांनो आपण ही मॉक टेस्ट तयार केलेली आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर तुम्हाला बघितलं प्रश्न आवडले तर आपल्या व्हिडिओला लाईक करसाल, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढच्या येणाऱ्या मॉक टेस्टचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहणार. पहिला प्रश्न बघू. प्रश्न बघा, सर्व बाजूंनी पर्वतांनी भिडलेले लोकटाक सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? आता आपल्याला प्रश्न विचारलेला आहे लोकटाक सरोवर कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर इथे बघितलं तर मुलांनो मणिपूर, मणिपूर. त्याचबरोबर मुलांनो आपल्या महाभारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये कोणकोणते सरोवर आहे हे सुद्धा आपल्याला पाठ असणं गरजेचं आहे. यावर एक एक प्रश्न विचारत येत आहे. पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष देसान. बघा, शिंपलिका खिंड खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? शिंपलिका ही जी खिंड आहे खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे मुलांनो बघितलं तर हिमाचल प्रदेश. म्हणजे बघितलं तर आपल्याला खिंड या टॉपिकवर सुद्धा प्रश्न येत आहे. आणि जे बघितलं तर भा-, भारताच्या उत्तरेकडचे जे राज्य आहे यामध्ये आपल्याला बऱ्याचशा खिंड दिसते, या तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. मरीना समुद्र किनारा खालीलपैकी कोणत्या किनारपट्टीवर आहे? मरीना म्हटलेला आहे, मरीना समुद्र किनारा कोणत्या किनारपट्टीवर आहे? तर याचं उत्तर इथे मुलांनो बघितलं तर कोरोमंडल. आता बघितलं तर आपल्या देशामध्ये बघितलं तर आपल्या देशाला मुलांनो बघितलं तर दोन, दोन काय आहे किनारपट्टी आहे, एक पश्चिमेची आणि एक बघितलं तर पूर्वेची. आणि याचे नावंसुद्धा काय आहे वेगवेगळे आहे. जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये आपली जी कोकण किनारपट्टी आहे ही कोणत्या प्रकारची आहे त्याला म्हणतो आपण रिया म्हणतो, रिया. तसंच मुलांनो हे कोरोमंडल, कोरोमंडल आपल्याला बघितलं तर तामिळनाडू या इकडे दिसते मुलांनो, तामिळनाडू त्याचबरोबर आंध्र प्रदेशच्या इकडे. ठीक आहे, पुढचा प्रश्न घेऊ. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा तेलंगणाला लागून नाही? आता तेलंगणा या राज्याला कोणत्या राज्याची सीमा लागून नाही? त्याचं उत्तर इथे बघितलं तर तामिळनाडू. आता आपल्या महाराष्ट्राची तर सीमा आहेच, छत्तीसगडची आहे आणि आंध्र प्रदेशची, कारण आंध्र प्रदेशामधूनच दोन हजार चौदामध्ये हा तेलंगणा राज्य वेगळा केलेला आहे. तर महत्त्वाचा प्रश्न आहे, थोडंसं लक्ष राहू द्या.
पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. हडप्पा संस्कृतीचे खालीलपैकी कोणते स्थळ अफगाणिस्तानात आहे? बघा मुलांनो, काळजीपूर्वक लक्ष द्या. हडप्पा संस्कृतीचे खालीलपैकी कोणते स्थळ अफगाणिस्तानात आहे असा आपल्याला प्रश्न विचारला. याचं उत्तर आहे मुलांनो बघितलं शोर्तुगाई. शोर्तुगाई हे बघितलं मुलांनो तर कुठे आहे स्थळ? तर अफगाणिस्तानात. हडप्पा संस्कृती लक्ष ठेवा, यावर सुद्धा आपल्याला एक प्रश्न विचारत येत आहे. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष देसान. भारताचा नेपोलियन म्हणून कोणाला ओळखतात? बघा, भारताचा नेपोलियन म्हणून कोणाला ओळखतात? याचं उत्तर आहे मुलांनो समुद्रगुप्त. समुद्रगुप्त याला मुलांनो भारताचा नेपोलियन म्हणून ओळखला जातो. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. थोडेसे प्रश्नांची लेवल समजून घ्या, म्हणजे तुम्हाला आयडेंटिफाय करायसाठी सोपं जाणार. जगातली सर्वात लांब भिंत कोणत्या देशात आहे? जगातील सर्वात लांब भिंत ही बघितलं तर चीन. चीन बघितलं तर आपल्याला इकडे दिसते मुलांनो आपल्या भारताच्या, बरोबर आहे, चीन, लक्षात ठेवसान. पुढचा प्रश्न आहे, रिकामी जागा यामुळे ब्रिटिश सत्तेचा पाया भारतात रोवला गेला. कोणत्या लढाईमुळे मुलांनो ब्रिटिश सत्तेचा पाया आपल्या भारतात रोवल्या गेला? याचं उत्तर येते मुलांनो प्लासीची लढाई. पुढचा प्रश्न आहे बघा, माइन काम्फ या पुस्तकाचे लेखक कोण? माइन काम्फ म्हटलेलं आहे, हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? तर याचं उत्तर येते मुलांनो बघितलं तर हिटलर. हिटलरनी हे पुस्तक लिहिलेलं मुलांनो माइन काम्फ. पुढचा प्रश्न आहे बघा, आनंदवन हे कुष्ठरोग्यासाठी काम करणारी संस्था कोणत्या जिल्ह्यात आहे? आनंदवन म्हटलेलं आहे. याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये आठवणीने सांगसान मुलांनो, कारण हे प्रत्येक व्यक्तीला माहिती असणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न आहे, पुढचा प्रश्न बघा, काळजीपूर्वक लक्ष द्या. लोकसभेच्या सर्वाधिक जागा कोणत्या राज्यात आहे? सर्वाधिक जागा कोणत्या राज्यात आहे? त्याचं उत्तर इथे मुलांनो बघितलं तर उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश बघितलं तर लोकसंख्येच्या दृष्टीने हा मोठा राज्य आहे. त्याचबरोबर लोकसंख्येच्या आधारावरच आपण लोकसंख्येच्या आधारावरच मतदारसंघाची आपण निर्मिती करतो. यावर सुद्धा आपण बघितलं तर आता जो सतरा डिसेंबरला पेपर झालेला आहे त्यामध्ये सुद्धा प्रश्न आलेला आहे. ओके, पुढचा प्रश्न घेऊ. पुढचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी सर्वाधिक काळ राहणारे खालीलपैकी व्यक्ती कोण? सर्वाधिक जास्त काळ मुख्यमंत्री राहणारे कोण? याचं उत्तर आहे मुलांनो वसंतराव नाईक. वसंतराव नाईक ही एक समिती होती, यांनीच मुलांनो आपल्या महाराष्ट्रामध्ये जो का म्हणतो पंचायत राज व्यवस्था स्थापन करण्याची मंजुरी दिली किंवा त्याचा तपशील दिला होता की हे योग्य आहे म्हणून. हे लक्षात राहू देसाल.
पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे, लक्ष द्या. शांतता या विषयास शांतता या विषयासाठी नोबेल पुरस्कार यांना देण्यात आलेला आहे. शांतता या विषयासाठी कोणाला नोबेल पुरस्कार दिलेला आहे? त्याचं उत्तर आहे मुलांनो कैलास सत्यार्शी. अगत्य सेन यांना बघितलं मुलांनो तर यांना अर्थशास्त्राचा नोबेल पुरस्कार दिलेला आहे. शंकरराव चव्हाण यांचा तर नाही आहे. हे शिनॉन पॉल यस यांच्याबद्दल थोडंसं माहिती नाही, हे लक्षात राहू द्या. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. स्वाईन फ्लू हा रोग खालीलपैकी कशामुळे होतो? स्वाईन फ्लू हा जो रोग आहे हा कशामुळे होतो? त्याचं उत्तर आहे मुलांनो विषाणू, विषाणूमुळे होतो, म्हणजे व्हायरसमुळे होतो. हा बरोबर आहे. जीवाणू म्हणजे बॅक्टेरिया, लक्षात राहू द्या. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. बघा, लोकसंख्या वाढ हा राष्ट्राच्या प्रगतीतील फार मोठा अडसर आहे, हे वाक्य कोणाचे? बघा, लोकसंख्या वाढ हा राष्ट्राच्या प्रगतीतील फार मोठा अडसर आहे हे कोणी म्हटलेलं आहे? याचं उत्तर येते मुलांनो र धु कर्वे, म्हणजे रघुनाथ धोंडू कर्वे हे केशव कर्वे यांचे काय होते मुलांनो बघितलं तर मुलगा होता. यांच्यावर भरपूर वेळा प्रश्न आलेला आहे. यांनी समाजशास्त्र नावाचं एक मासिक सुद्धा सुरू केलं होतं. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. बघा, के एम मुन्शी यांनी खालीलपैकी कोणती संस्था संघटना स्थापन केलेली आहे? बघा, के एम मुन्शी यांनी कोणती मुलांनो बघितलं तर संस्था संघटना स्थापन केलेली आहे. त्याचं उत्तर येते मुलांनो बघा भारतीय विद्याभवन. भारतीय विद्याभवन असं हे काय म्हणतो मुलांनो इथे आपल्याला महत्त्वाचा क्वेश्चन आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, उजनी उजनी हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे? उजनी म्हटलेलं आहे, उजनी हे धरण कोणत्या नदीवर आहे? याचं उत्तर येते मुलांनो भीमा. भीमा नदीचा जो उगम आहे हा आपल्याला पुणे जिल्ह्यातून होतो मुलांनो, पुणे जिल्ह्यातून भीमाशंकर, लक्षात राहू द्या. पुढचा प्रश्न आहे, इंदिरा गांधी यांच्या आईचे नाव काय आहे? इंदिरा गांधी यांच्या आईचे नाव काय असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. याचं उत्तर येते मुलांनो कमला. कमला हे त्यांच्या आईचं नाव आहे. पुढचा प्रश्न आहे, लक्ष देऊ, युनायटेड स्टेट नॅशनल ऑर्गनायझेशन म्हणजे यू एन चे मुख्यालय कुठे आहे? यू एनचे मुख्यालय कुठे आहे? त्याचं उत्तर येते मुलांनो न्यूयॉर्क, अमेरिका. इथे आपल्याला यू एनचं मुख्यालय दिसून येते. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. जवाहरलाल नेहरू यांनी मांडलेला उद्दिष्टाचा ठराव कोणत्या वर्षी मांडला? जवाहरलाल नेहरू यांनी बघा उद्दिष्टाचा ठराव कोणत्या वर्षी मांडला? त्याचं उत्तर येते मुलांनो बघितलं तर एकोणीसशे शेहेचाळीस. एकोणीसशे शेहेचाळीसला मुलांनो त्यांनी उद्दिष्टाचा ठराव मांडण्यात आला. हे एक थोडंसं लक्षात राहू दे, शेहेचाळीस हे वर्ष कन्फ्यूज होऊ नका देऊ. पुढचा, खालीलपैकी कोणता पर्याय म्हणजे भारतीय राज्यघटनेच्या उद्देश पत्रिकेची सुरुवातीची ओळ आहे? उद्देश पत्रिकेची सुरुवातीची ओळ कोणती? तर आम्ही भारताचे लोक. आम्ही भारताचे, भारतीय नाही, भारताचे लोक हे ओळ आपण अमेरिका या देशाकडून घेतलेली आहे, अमेरिका या देशाकडून. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. भारतीय राज्यघटना ज्या तत्वावर उभारण्यात आली आहे त्या तत्वाचा अंतर्भाव भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागात करण्यात आलेला आहे? बघा, जी आपली राज्यघटना कोणत्या तत्वज्ञानावर उभारली आहे ते कोणत्या भागामध्ये, त्याचं उत्तर येते उद्देशपत्रिका. उद्देशपत्रिका, थोडंसं लक्ष राहू द्या. पुढचा प्रश्न बघू, काळजीपूर्वक लक्ष द्या. हा भारताचा एक प्रकार आहे ज्यामध्ये जनतेद्वारा शासनकर्त्यांना निवडले जाते. बघा, कोणता प्रकार आहे त्याच्यामध्ये जनतेला जनतेकडून शासनकर्ते निवडले जाते, त्याचं उत्तर आहे मुलांनो लोकशाही. जसं आपल्या देशामध्ये सर्वात मोठी लोकशाही आहे जगातली. पुढचा प्रश्न आहे बघा, राज्यघटनेच्या उद्देशपत्रिकेतील या शब्दाचा अर्थ बंधुतेच्या भावनेला चालना देतो. बंधुतेच्या भावनेला चालना देतो, त्याचं उत्तर आहे बंधुत्व. बंधुत्व. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. बघा, आपल्या देशातील प्रत्येक धर्माला त्यांचे संख्याबळ किती असले तरी सरकारकडून समान दर्जा आणि पाठबळ मिळते, कारण भारत हा एक रिकामी जागा देश आहे. कोणता देश आहे मुलांनो? भारत. भारत हा बघितलं तर धर्मनिरपेक्ष देश आहे, बरोबर आहे. म्हणजे संख्याबळ किती बी असो त्यांना समान दर्जा दिलेला आहे प्रत्येक समाजाला. हे झाले मुलांनो आपले क्वेश्चन आजचे. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत चला. ओके, चला ठीक आहे मुलांनो, आजच्या दिवसपर्यंत बस. पुन्हा भेटू आपण आपल्या रोजच्या व्हिडिओवर. Okay, thank you very much, take care.